आज आपली मुलगी सगळ्या बाजूनी धोक्यात असताना आपल्या 2 वर्षाच्या बाळाला छोटे छोटे बंद आणि पाठ सगळी उघडी असे कपडे घालण्याचं धाडस आई का करते? या प्रश्नाचं उत्तर मला तुमच्याकडनं हवंय. 2 वर्षाची मुलगी उघडी आहे, 4 वर्षाची मुलगी उघडी आहे, 10 वर्षाच्या मुलीला घाणेरडे कपडे घालताय, आज 3/4 घालताय तुम्ही मुलींना, सगळ्या पोटऱ्या दिसतायत का बरं? एकही मुसलमानाची पोर बिनबुरख्याची दिसत नाही, तिचं नख कधी कुणाच्या नजरेला पडत नाही आणि आमच्या मुलींची नख मात्र झाकली जात नाहीत. 12 वर्षाची हसीना झाकून येते लेकरू. हसीनाला म्हटलं, बेटा हसीना इतके का झाकून येते ग लेकरा, आमच्या पिंकी सारखे कपडे तू का नाही घालत? 12 वर्षाची हसीना उत्तर देते, हमारे में ऐसा नहीं चलता मॅडम, माझा धर्म मला शरीर उघडं टाकायला चुकूनही परवानगी देत नाही असं हसीना म्हणू शकते. पण आमची सुनीता, अस्मिता, वनिता, सुस्मिता सगळ्या मात्र उघड्या वागड्या का? याचं उत्तर मला तुमच्याकडनं हवंय.